नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई या सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत हा महत्त्वाचा परिपत्रक कालच्या घडीला म्हणजे 28 तारखेला या ठिकाणी परिपत्रक आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंगणवाडी कार्यरत सेविका आणि मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत हे महत्त्वाचं परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा अंगणवाडी ताईंनो, या ठिकाणी तुमच्या समोर परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. दिनांक आहे 28 एप्रिल 2025. प्रतिविभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग, सर्व 6 विभाग. बघा विषय काय आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत संदर्भ देखील तुम्ही पाहू शकता. बघा अपडेट, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 चे शासन परिपत्रक हे दिनांक 29/4/1991 नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षात उन्हाळी सुट्टी मंजुरीचे आदेश हे आपल्या स्तरांवरून निर्गमित करण्याबाबत वरील संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये आपणास कळवण्यात आलेले आहे. त्यास अनुसरून कळवण्यात येते की माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28/4/2025 रोजी आयोजित बैठकीमध्ये काही जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांना विनंती केली आहे की सध्या FRS या तपासणीचे कामकाज हे सुरू असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सन 2025-26ची उन्हाळी सुट्टी मंजूर करताना सर्वप्रथम अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक 2/5/2025 ते 17/5/2025 पर्यंत 16 दिवसाची उन्हाळी सुट्टी मंजूर करावी व त्यानंतर अंगणवाडी सेविका यांना दिनांक 19/5/2025 ते 3/6/2025 पर्यंत 16 दिवसाची उन्हाळी सुट्टी मंजूर करावी. बघा अंगणवाडी मदतनीसाठी 2 ते 17 तारखेपर्यंत उन्हाळी सुट्टी आहे आणि अंगणवाडी सेविकांसाठी 19 तारीख ते 3/6/2025 पर्यंत म्हणजे 16 दिवसाची उन्हाळी सुट्टी मंजूर झालेला आहे.
जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या वरील मागणीनुसार नागरी प्रकल्पात वरीलप्रमाणे अंगणवाडी मदतनीस व सेविका यांना उन्हाळी सुट्टीचे आदेश हे आपल्या स्तरांवरून निर्गमित करावेत. तथापि, सेविका व मदतनीस यांना सदरची सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे हे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित प्रकल्प कार्यालयांनी दक्षता घ्यावी. कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. प्रत आहे माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना माहितीस्तव सस्नेह. दुसरा प्रत आहे बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व यांना माहिती व कार्यवाहीस्तव. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत कालच म्हणजे दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निर्गमित म्हणजेच परिपत्रक जो आहे तो आयुक्तालयाकडून आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.